आई कुठे काय करते या मालिकेच्या 1 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, मायाने मनूचा जीव वाचवला असतो, पण माया सर्वांना ओरडून म्हणते, तुम्हाला जमत नसेल तर नका घेऊ मनूची जबाबदारी. तर अरुंधती तिला म्हणते, मला माहीत आहे तू आज मनूचा जीव वाचवला, पण मी तुला स्पष्टीकरण द्यायला बंधील नाही आहे. आणि आशुतोष पण तिला म्हणतो, तू मनूच्या आयुष्यात आत्ता आलीस, आम्ही बरेच दिवस झाले ओळखतो. पण माया त्यांना म्हणते, मी तिच्या आयुष्यात येण्याआधी ती माझ्या आयुष्यात आली आहे, 9 महिने तिला मी माझ्या पोटात वाढवलं आहे. तर अरुंधती तिला परत विचारते, काय बोलायचं आहे तुला? तर माया म्हणते, मी मनूची जन्मदाती आई आहे. मनू मायाची आई असल्यामुळे आता मालिकेत कोणता नवीन ट्विस्ट येणार आहे हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.